सेलू शहरातील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत अठरा टी पी रस्त्याचे विकास कामे करण्यात येत आहेत. यामध्ये नूतन महाविद्यालय अर्थात परभणी रोड ते जायकवाडी गेट ते भांडवले यांच्या घरापर्यंत, तसेच मठगल्ली ते क्रांती चौक घोरी यांच्या घरापर्यंत चोवीस मीटर रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे आहेत. यापैकी नूतन इंग्लिश स्कूल ते भांडवले यांच्या घरापर्यंतचे चोवीस मीटरमधील अतिक्रमण करताना स्थानिक रहिवासी यांनी प्रत्यक्षात सोमवार सत्तावीस मे रोजी दुपारी अकरा वाजता काम सुरू झालेले हे काम काही वेळातच बंद पाडले. मोठा जमाव जमल्यानंतर प्रकरण जवळच असलेल्या पोलीस ठाण्यात मध्यस्थीसाठी की वाढीव संरक्षणासाठी गेले. तेथे रहिवासी, पोलीस आणि पालिका प्रशासन यांच्यात झालेल्या चर्चेनंतर रस्त्याचे चोवीस मीटरचे काम सोळा मीटर करण्याचे अलिखित आदेश मुख्याधिकारी देविदास जाधव यांनी अतिक्रमण पथकास दिल्यामुळे अतिक्रमण हटाव मोहीम पुन्हा सुरू झाली, असे पालिकेचे बांधकाम अभियंता काशीनाथ दुळगुंडे यांनी दिली. पालिका प्रशासनाने अतिक्रमण हटाव प्रकरणी अतिक्रमणधारकाच्या विरोधामुळे झुकते माप घेऊन प्रत्यक्षात चोवीस मीटरच्या या रस्त्याला सोळा मीटरवर काम सुरू केल्यामुळे अतिक्रमण हटाव मोहिमेला दबाव दबावाचे ग्रहण लागले. या मार्गावर अतिक्रमणधारकांना अनेक दिवसापासून कच्चे आणि पक्के बांधकाम केलेले होते. नूतन महाविद्यालय ते मठगल्ली अशा दोन भागात होणाऱ्या या रस्त्याचे उशिरा का होईना चांगले काम होईल असे वाटत असताना पालिका प्रशासन पुन्हा एकदा दबावाला बळी पडल्यामुळे चोवीस मीटरच्या या रस्त्यावर अठरा मीटरचे होणारे काम जमावाने रोखल्यानंतर सोळा मीटरचे झाल्याचे दा दा होत आहे. एकदाची हे काम करून पाठ थोपटून नगरपालिका प्रशासन घेईल. हे काम आता रेल्वे स्टेशन ते मठगल्ली रस्त्याप्रमाणे झालेले पाहावयास मिळेल, ज्यात चोवीस मीटर रस्त्याचे भाग्य सोडून सर्वांचेच भले होईल.